नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बोराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सत्तावीस एप्रिल वार रविवार रोहीचे टोमॅटो बाजार भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर ने नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अवक दोनशे चार किमान दर शंभर कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर अवक एकशे चाळीस किमान दर एकशे वीस कमाल दर एकशे साठ सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट राहता अवक त्रेसष्ट किमान दर साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट पुणे आवक दोन हजार अठ्ठ्याण्णव किमान दर शंभर कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट पुणे मोशी अवक पाचशे सत्तर किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट वाई आवक एकशे वीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट पनवेल अवक एकशे किमान दर दोनशे ऐंशी कमाल दर तीनशे वीस सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट धन्यवाद